नमस्कार, Jayashri's Paramparik Recipesमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर दक्षिण भारतामध्ये डोशांचे काही प्रकार बनवले जातात, तर त्यातलाच आज एक प्रकार आपण कसा बनवायचा ह्याची रेसिपी पाहणार आहोत. तर नेहमीचा डोसा हा कुरकुरीत आणि कुसकुशीत असतो आणि आज आपण बनवायचा आहे तो डोसा एकदम कापसासारखा आणि जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असतो. तर ह्याचं नाव आहे स्पॉन्ज डोसा. तर ह्याला आपण घरच्या साहित्यापासूनच तयार करून घेणार आहोत. तर मुलांनासुद्धा अतिशय आवडेल असा हा डोसा मस्त असा खायला हा लागतो. तर एका Secret वस्तूपासून हा डोसा आपण एकदम स्पॉन्जी तयार करून घेणार आहोत. अगदी यातली जाळी तुम्ही पाहू शकता, एकदम आतूनसुद्धा जाळीदार हा डोसा तयार झालेला आहे. तर हे पहा किती जाळीदार आणि मऊ लुसलुशीत हा डोसा तयार झालेला आहे. तर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. चला मग सुरू करूया. तर इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि एक पेला ता रेशनचे तांदूळ घेतला आहेत. तुम्ही कोणतेही तांदूळ हे वाटीने किंवा कुठल्याही कपाने हे मेज मोजून घेऊ शकता. तर दोन पेले मी इथं तांदूळ घेतले आहे. अशी वाटीने सुद्धा तुम्ही हे मोजून घेऊ शकता. आता दोन पेल्यासाठी मी इथं अर्ध हे वाटी उडदाची डाळ ही घेतली आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तुम्ही ह्याचे दुप्पट प्रमाण वाढवू शकता. आता यामध्ये आपण पाऊण चमचा मेथीदाणा घालणार आहोत. मेथीदाण्यामुळे पीठ आपलं छान असं हलकं फुलकं तयार होईल. तर आपल्याला तांदूळ हा नेहमी जुनाच वापरायचा आहे. इथे मी जाड तांदूळ वापरला आहे. तुम्हाला कुठेही दुकानामध्ये हे सहज मिळू शकतं आणि हे खूप स्वस्त पण असतं. तर इथे आपण हे ताट डाळ आणि तांदूळ छान असं धुवून घेणार आहोत. ह्यातला जो काळपटपणा असतो आणि काही स्टार्च वगैरे असतील ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर तीन ते चार वेळा आपल्याला ते स्वच्छ चोळून असे धुवायचे आहेत. त्यातलं पाणी आपल्याला क्लीन होईपर्यंत धुवून घ्यायचं आहे. हे बघा तांदूळ किती आपले पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. आता यामध्ये आपण भरपूर पाणी घालायचं आहे. पाणी किती छान आपलं क्लीन असं तुम्हाला दिसत आहे. आता हे आपण झाकण ठेवून सहा तास भिजत ठेवून द्यायचं आहे. आता सहा तासांनंतर आपले डाळ तांदूळ छान असे भिजले गेलेत का आपण चेक करूया.
तर बघा, डाळ तांदूळ छान असे आपले भिजले गेले आहेत. आता ह्या आधी जे Secret होतं ते म्हणजे पोहे. हो, हाच पोहा आपल्या डोश्याला खूप स्पॉन्जी आणि जाळीदार बनवेल. तर त्याच वाटीने मी इथं एक पेलाभर आपले कांदे पोहेचे पोहे असतात ते घेतलं आहे. ते एका भांड्यामध्ये आपण काढून दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि ते आपल्याला दहा मिनटं भिजत ठेवून द्यायचं आहे. आता हे पोहे आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण एक मिक्सर जार घ्यायचा आहे आणि डाळ तांदूळ आधी वाटून घ्यायचा आहे. आपल्याला डाळ तांदूळ वाटताना अतिशय कमी पाणी वापरायचं आहे, कारण आपण पीठ हे जास्त आपल्याला पातळ नाही करायचं. त्यासाठी यातलं पाणी आपण झाराने निथळून डाळ तांदूळ हे आपण मिक्सरच्या मध्ये घालणार आहोत. आणि आपल्याला वाटण्यासाठी जर गरज असेल तर त्यातले चमचा भर पाणी ह्यामध्ये थोडं थोडं घालून हे आपण बारीक करून घेणार आहोत. जे आपण डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी आहे तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे, पण पाणी आपल्याला जपूनच हे वापरायचं आहे. आता हे मी बारीक करून घेणार आहे. अतिशय आपल्याला ते बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम मी असं बारीक हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. भांडं आपल्याला स्टीलचं किंवा काचेचंच वापरायचं आहे पीठ फर्मेंटेशनसाठी. आता दुसरं पण मी डाळ तांदूळ असं दुसऱ्या बॅचमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी पोहेसुद्धा बारीक करून घेणार आहे. पोहेसुद्धा आपल्याला असेच थोडं थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. पोहे आपले छान असे भिजले गेले आहेत. तर थोडं थोडं आपल्याला ते दोन तीन बॅचेसमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर यामध्ये सुद्धा आपल्याला जे आपण डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी आहे तेच पाणी यामध्ये घालून आपण ते बारीक करून घेणार आहोत. तर लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणीचा वापर करायचा आहे. जितकं जमेल तितकं आपल्याला कमीत कमी पाणी हे वापरायचं आहे. हे बघा, पोहेसुद्धा मी असे दोन बॅचेसमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. अगदी आपल्याला बारीक करायचं आहे ते. आता हे पण आपण त्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर इथे इथे मी थोडं थोडंच पाणी वापरून हे डाळ तांदूळ आणि पोहे बारीक करून घेतलेलं आहे. तर आता या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते पीठसुद्धा आपलं वाया जाऊ नये म्हणून. आणि ते पाणी आपण त्या पिठामध्ये घालून घेऊया.
म्हणजे त्या पिठाचं आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करता येईल. आता हे आपण हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर ह्या हे टिप्स आहे तुमच्यासाठी की कधीही पीठ हे फर्मेंटेशन जर आपल्याला करायचं असेल तर ते हाताने तुम्ही एकजीव करा, म्हणजे पीठ हे छान आपलं आंबलं जातं. असं मी पाच मिनटं हातानेच एकजीव करून ते पीठ घेतलं आहे. तर तुम्हाला हे पिठाचं बॅटर मी दाखवते, हे असं आपल्याला ठेवायचं आहे, अगदी घट्ट नाही आणि पातळही नाही. आता हे आपण एक रुमालमध्ये किंवा कुठलाही तुम्हाला जाड कापड कॉटनचा घ्यायचा आहे, त्याच्यावरती ते भांडं ठेवून आपल्याला चारी बाजूनी असं गुंडून घ्यायचं आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहे आणि आपल्याला डोशाला हे पीठ छान असं आंबलेलंच हवं आहे. तर त्यासाठी मी इथं थोडंसं तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, जास्त नाही गरम करायचा, हलकासा आपल्याला लोखंडी कुठलाही तवा तुम्ही घेऊ शकता. थोडंसं गरम करायचं आणि ते भांडं आपण रुमालमध्ये गुंडळलेलं ते त्याच्यावर ठेवून द्यायचं आणि आणखीन त्याच्यावरती एक कापड झाकून आपण ते रात्रभर हे फर्मंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अगदी बारा ते तेरा तास आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे. इथे मी रात्रभर ओट्यावरतीच ते भांडं फर्मेंटसाठी ठेवून दिलं होतं. आता बारा ते तेरा तास झाले आहेत, आपण चेक करूया. तर तुम्ही पाहू शकता किती छान आपलं पीठ हे हलकं फुलकं तयार झालेलं आहे. आता हेच ह्यातली जाळी किती छान मस्त अशी आलेली आहे. आता हीच जाळी आणि हेच पीठ फर्मेंटेशन झालेलं आपल्या डोशाचं जादू करणार आहेत. हो, हीच पीठ आपलं मस्त असं डोसा परफेक्ट आपला तयार होणार आहे. आता यामध्ये आपण छान असं चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि ते एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पीठ सगळंच वापरायचं असेल तर तुम्ही सगळ्या पिठामध्ये मीठ घालू शकता किंवा त्यातलं थोडंसुद्धा पीठ तुम्ही वापरू शकता आणि राहिलेले पीठ तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून दोन ते तीन दिवस वापरू शकता. इथे आपल्याला गॅसवरती पॅन ठेवून द्यायचा आहे आणि पॅन एकदम कडकडीत आपल्याला गरम करायचा आहे. त्याच्यावरती थोडंसं तेलाचा ड्रॉप सोडायचे आहेत आणि एका टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कुठल्याही कापडने सर्व पुसून घ्यायचं आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे डोसे तयार करायचे आहेत. तर कुठल्याही एका वाटीमध्ये पीठ घ्यायचं आणि अगदी हळूवार गोल असं आपल्याला ते डोसा पसरवून घ्यायचा आहे. इथे मी कोणताही चमच्याने पीठ हे पसरवणार नाही आहे, तर हा डोसा आपल्याला असाच बनवायचा आहे.
आता थोड्याही मिनिटामध्ये तुम्ही पाहू शकता ह्याची जाळी किती मस्त अशी आलेली आहे. आणि वरचं थोडंसं सोकत आलं पीठ की आपल्याला त्यावरती थेंब थोडंसं थेंबर चमच्याने तेल सोडून द्यायचं आहे आणि मीडियम टू हायवरतीच आपल्याला हा डोसा तयार करायचा आहे. तवा आपल्याला थंड असताना हा डोसा नाही घालायचा. तवा हा छान कडकडीत गरम गरमच असायला हवा, म्हणजे आपला डोसा एकदम स्पोंजी आणि जाळीदार बनेल. आता ह्यामध्ये थोडंसं आपल्याला चमचा घालून हळूवार ते उलटून घ्यायचं आहे आणि काही सेकंदमध्ये ते लगेच डोसा खालच्या बाजूनी भाजला जातो. तर तुम्ही पाहू शकता वरची सुद्धा बाजू किती छान अशी भाजली गेली आहे. तर अगदी काही सेकंदामध्ये हे डोसे तयार होतात आणि खायला पण खूप मस्त असा छान लागतात. तर असा मी दुसरा पण डे डोसा तुम्हाला तयार करून दाखवते. थोडंसं मी इथे तेल सोडून दिलं आणि टिश्यू पेपरने ते पुसून घेतलं आणि ते पीठ मी गोल असं चारी बाजूनी पसरून घेतलेलं आहे. तर ते पीठ आपोआपच खाली पसरतं, इतकं आपल्याला ते पीठ ठेवायचं आहे. आता ते वरची बाजू थोडीशी सोकल्यानंतर आपण चमच्याने त्याच्यावर तेल सोडून देऊया. तर काही सेकंद लागतात वरचं पीठ हे सोकण्यासाठी आणि उलटण्याने ते आपण उलटून घ्यायचं आहे अगदी नाजूकपणे, म्हणजे जास्त हळू हलवायचं नाही त्याला आणि असं उलटून घ्यायचं आहे. तर हा डोसा स्पॉन्जी आहे तर तो जाडसरच असतो. तर असे मी सर्व डोसे हे तयार करून घेतले आहेत. अगदी काही तासामध्ये हे लगेच तयार होतात आणि कुठल्याही घरामध्ये भाजी असेल, सांबार असेल, चटणी असेल त्याच्यासोबत खूप छान असं खायला लागतात. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा. तर पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.